तर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री व्हावं. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आता उपाय सुचवल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंना उपमुख्यमंत्री व्हायचं नसेल तर त्यांनी केंद्रामध्ये मंत्री व्हावं असंही त्यांनी म्हटलं. रामदास आठवले यांच्या वक्तव्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झाले आहेत. आठवले का बोलत आहेत माहीत नाही, तर त्यांचा यामध्ये काहीही रोल नाही असं आता संजय शिरसाट यांनी म्हटलं. मुख्यमंत्री कोण होणार हे महायुतीचे वरिष्ठ नेते ठरवतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
बीजेपी का मानना ये है कि भाई 2.5 साल एकनाथ शिंदे जी मुख्यमंत्री रहे हैं, तो अभी देवेंद्र फडणवीस को मौका देना चाहिए और बीजेपी के हाई कमांड ने तय किया है कि देवेंद्र फडणवीस जी को मुख्यमंत्री बनाना है. लेकिन एकनाथ शिंदे जी थोड़े नाराज है, उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है. तो एकनाथ शिंदे साहब ने एक तो डेप्यूटी सीएम बनना चाहिए या फिर अगर डेप्यूटी सीएम बनना उनके लिए ठीक नहीं है, लेकिन केंद्र में मतलब उनको उन्होंने मंत्री बनने के लिए आना चाहिए, ऐसा मेरा सुझाव है और उसके लिए जरूर माननीय नरेंद्र मोदी जी, अमित शाह साहब विचार करेंगे.
रामदास आठवले साहेब काय बोलतायत याबद्दलची आम्हाला कल्पना नाही, परंतु याचा निर्णय मला वाटतं या वरिष्ठ पातळीवर होणार आहे. याची कुणालाही आतापर्यंत सूचना किंवा इन्फॉर्मेशन देण्यात आलेली नाही. कोण मुख्यमंत्री होणार याच्या नावाची चर्चा सुद्धा आणखी झालेली नाही.
शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकाची हीच इच्छा असू शकते की माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. भाजपाच्या मंडळींनी देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी देखील बाईट दिलेली आहे. अजितदादांचे देखील बॅनर लागलेले आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा काही दोष नाही. ज्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्यांना आपलाच नेता मोठ्या पदावर बसावा ही प्रामाणिकपणाची इच्छा असते. परंतु काल स्वतः रात्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं ट्विट केलेलं आहे आणि ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की महायुती ही भक्कम आहे, कॉन्क्रीट आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तीन नेत्यांमध्ये अंडरस्टँडिंग आहे.